तर जनतेने अगोदरच पहिल्यांदा पक्षाला 2004च्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा खासदार निवडून देऊन पक्षाची मान उंच केली. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो. बीड जिल्ह्यातल्या जनतेला यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं आमचं दैवत आदरणीय जयंतदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून येणाऱ्या विधानसभेला आपल्याला बीड जिल्ह्याचे 6चे 6 आमदार निवडून आणायचे, त्याच्यासाठी काम करायचं.
ते महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो परिवार आहे ही भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली, असे आदरणीय पवार साहेबांचे खंदे सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब. साहेबांनी आता घड्याळ आपलं चोरीला गेलंय म्हणून त्यांनी मोबाईलवर टायमर लावलंय 5 मिनिटाचं, म्हणून सर्व व्यासपीठाची मी माफी मागतो. आदरणीय व्यासपीठ, खरं तर सक्षणाताई बजरंग बाप्पा निवडून आले आणि निवडून आल्यावर एक पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की बीड जिल्ह्यात सगळे नेते मंडळी बाजूला असताना बजरंग बाप्पा बीडमधून कसे निवडून आले? तर मी त्यांना एकच सांगितलं की नाइंसाफी के खिलाफ उठने वाली आवाज को चीड़ कहते हैं, नाइंसाफी के खिलाफ उठने वाली आवाज को चीड़ कहते हैं, इनकलाब के इस धरती को बीड कहते हैं.
भले तो मोठा श्रीमंत नसेल, उद्योगपती नसेल, त्याच्याकडे करोडो पैसे नसतील, पण ते त्याचं मापदंड, ते त्याचे पॅरामीटर्स असू शकत नाही. मी हे का बोलते, आता विधानसभेचं वार आहे, वास्तवाला धरून बोललं पाहिजे, निष्ठावंतांची कदर व्हावी. आणि मला खात्री आहे, मी ज्या पक्षामध्ये काम करते, आदरणीय पवार साहेबांचा विचार 18 पगड जातीला सोबत घेऊन जाण्याचा आहे. ज्या मराठवाड्यात आपण सगळे येतो, या मराठवाड्यामध्ये 18 पगड जातीला न्याय देण्याचं काम आदरणीय पवार साहेब आणि आपल्या पक्षाने केलेलं आहे. मी आदरणीय जयंत पाटील साहेबांचा उल्लेख करेन. अगदी या राज्याचे ज्येष्ठ नेते होते कैलासवासी राजाराम बापू पाटील, एक तत्वज्ञ, स्वतःचं आयुष्य त्यांनी तत्वांसाठी नीतिमत्तेने घालवलेलं आहे. हे पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्र जाणतो. अखिल भारतीय काँग्रेसचे राज्याचे ते प्रांताध्यक्ष.
झोपा काढत होते का? गुजरातमध्ये एका दलित पोराने गॉगल घातला, फेटा बांधला आणि इंस्टाग्रामवर फोटो टाकला, त्याला बेदम मारहाण करण्यात आली. आणि म्हणून दलित, अल्पसंख्याक, धनगर, ओबीसी या सर्वांचे, शेतकऱ्यांचं दुश्मन हे भाजपचं सरकार आहे. दिल्लीमध्ये आपण हद्दपार केलंच होतं.
पवार साहेबांनी समाजवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे केले. ज्यांनी ज्यांनी बेमानी केली त्या सर्वांना या बीड जिल्ह्यातील जनतेनं या ठिकाणी त्यांना पूर्णपणानं भुईसपाट केलेला इतिहास आज 45 वर्षापूर्वीचा हा या ठिकाणी इतिहास आहे. आणि त्या काळापासून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी संपूर्ण बीड जिल्हा या ठिकाणी आज मोठ्या दिमाखाने या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर या ठिकाणी उभा आहे.
मावळे जे राहिले ते मावळे, गेलेल्या वाचून काही अडत नाही. आपल्याकडे जे राहिले ते आपले आहेत. जयंत पाटील साहेब म्हणतात की विद्यार्थी शाळा सोडून गेला म्हणजे शाळा बंद पडत नाही, तसं पुढारी सोडून गेले म्हणून पक्ष बंद पडत नाही. पक्ष म्हणजे समोर बसलेले तुम्ही सर्वजण आहात. तेव्हा आपण जयंत पाटलांना या ठिकाणी विश्वास देऊ की तुम्ही कुणालाही उमेदवारी द्या, उमेदवारी मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. सुशीलाताई म्हणत होते, औषध तू काही मागतच नाहीस. मागितलं असतं ना, चौसाळा मतदारसंघ उडाला ना सुशीलाताई, माझा हक्काचा मागासवर्गीय मतदारसंघ झाला.